दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com. बडनेरा येथील विक्रम संगती हत्याकांडातील एका आरोपीला पोलिसांनी शिर्डीतून ताब्यात घेतलंय व लवकरच दुसराही आरोपी हाती लागेल असा विश्वास बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक नितीन मगर यांनी व्यक्त केलाय. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील चांदणी चौकात अगदी वर्दळीच्या ठिकाणी रेल्वे स्टेशन समोर विक्रम पप्पू संगेते या युवकाची दोन युवकांनी जुन्या वैमनस्यातून धारदार शस्त्राने हत्या केली होती. हत्यानंतर दोन्हीही आरोपी फरार झाले होते. आरोपींना अटक करण्याचे शोधकार्य सुरू असताना दिरंगाई होत असल्याचा आरोप प्रत्येकाच्या नातेवाईकांनी करून पोलीस स्टेशनमध्ये आक्रोश आंदोलन केले होते व आरोपींना अटक होईपर्यंत पोलीस स्टेशनमधून जाणार नाही अशी भूमिका घेतली होती. मात्र एसीपी पूनम पाटील, गुन्हे शाखेचे पीआय राहुल आठवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर, अतुल इंगोले, एपीआय मेश्राम मॅडम यांच्या मध्यस्थीने मृतकांच्या नातेवाईकांची समजूत घालून आरोपींना तात्काळ अटक करण्याची हमी दिली होती. त्यानुसार नातेवाईकांनी आपला निर्णय मागे घेतला. बडनेरा पोलिसांच्या पथकाने आरोपीच्या पत्त्याचे धागेदोरे लावत असताना विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील एक आरोपी लवकेश वीरेंद्र चौधरी हा शिर्डी येथे हॉटेलमध्ये असल्याची माहिती प्राप्त होताच बडनेरा पोलिसांचे पथक शिर्डी येथे रवाना होऊन एका हॉटेलमधून ताब्यात घेतलं. आरोपीने दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा पोलिसांना चकमा देऊन मेळघाट धारणी मार्गे शिर्डी येथे पळून गेला होता. तेथेच त्याला ताब्यात घेतले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे A S I Ahmad Ali, head constable Yadav, N P C Mangesh Parimal, Roshan Nisang, Pravindra Rathod, Pravin Dhengekar, police constable Vachan Pandit, Javed Patel, Rajkumar Raut, Vikrant Nashibkar, Bunty Kangde, Trishul Lande यांनी केली असून दुसऱ्या आरोपीचा कसून शोध बडनेरा पोलीस करत आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मचिंद्र भटकर, बडनेरा.